नमस्कार मंडळी, मी Mandakini padmukh या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग बघूया कसा आहे आजचा व्हिडिओ.
वाजवते.
इथं वाजवा, इथं इथं. अय्यो, जरा अजून.
येत येत दगड आणि गेला ना, त्याला मशीनीत टाकायचं आणि असं करायचं, माती टाकायची, मग लगे असं माती टाकली ना ते धडक वाजवतात.
हा का? वाजवा बरं फटाका.
तुला इथून इथून वाजवून दाखवते.
दाखव. ऐ.
अरे तो तर असं असं वाजलं ना लगे फुच.
अरे, अजून वाजवा, इथं वाजवा, इथं इथं.
इथं इथं वाजवते, हे फरचीवर नाही वाजवत.
बरं.
इथं खेळते, खाली गेल्यावर मी इथं खेळते बरं का.
गारुबाई फटाके वाजवती. ऐ, वाजला गाड्या, वाजला. मला वाटलं फुसकेच निघले सगळे फुस.
तिला वाटलं मी गावालाच गेली.
हां.
हे इथं असे सगळे फुटले ना, याच्यात फुसका असले तर त्याला ना दुसरं वाजवते.
हा का?
हा.
बर. अरे घेऊन या, जा घेऊन या, घेऊन या.
शेवटी बघूया.
जा घेऊन या. अजून दुसरे घेऊन या असले तर. हा चला आण. पडशील दमाने.
आई, हे फुस आहे.
चल इकडे इकडे आण आण त्याला आण. वाजव इथं, वाजव इथं. वाजव ना, वाजव, खाली वाजव. हां, त्याला धरून वाजवायचं.
ए,
वाजते तू, वाजवत घरी वाजव.
नाही वाजत.
अरे फुस आहे.
हे वाटतं.
वाजव. हा वाज.
ए, हे फुस फुस.
फुस फुस आणि गा. आई.
हे ऑरेंज कलर आहे.
हा, ब्ल्यू व्हायलेट आहे तो, व्हायलेट, जांभळा कलर.
ए,
आणा आणा, जा जा, घेऊन या, घेऊन या, घेऊन या.
कुठं कुठं.
घेऊन या पटकन.
तू खूप फटक.
वाजव. दादा येऊस तर राहू देते का थोडे?
नहीं, मैं कुछ करना फटाका.
इथं वाजव ना, इथं वाजवते. खाली तिकडं खराब होतात, इथं वाजले पटकन वाजते.
नहीं नहीं, इधर फुसका होता, इधर इधर नहीं होत फुसका.
बरं.
तू इधर आशा करते का?
हां.
मम्मा असं केलं तर ते पिशीन फुसका फुसका या गोळी.
हां.
<laughs> ए.
आण जा.
तरी दुसरं हम.
त्यासाठी म्हणते इथं वाजव.
नाही, इधर वाजवत असतो.
वाजव पटकन, चल.
खाली खाली खेळायचं का?
हा.
चल मग.
चल. आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Bye bye.